नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 जून 2025. हे आहे सफेद जांभूळ. शेतकरी मित्रांनो, हे झाड झालं आहे आता 2 वर्षाचं. मे महिन्यातच अति वादळ आणि पाऊस आल्यामुळे तरी काही फळाची गळ झाली. तर कमीत कमी एका झाडाकडून 60 ते 80 किलो माल अपेक्षित आहे. इतकी सुंदर अशी व्हरायटी की जो 250 ते 350 रुपये याला आज मार्केटमध्ये दर आहे. म्हणजे एका झाडाकडून आपण जर 40, 60, 80 किलो माल जर घेतला आणि तो आज मार्केट भावाने जरी विकला, एका एकरामध्ये याचे 600 झाडं बसतात. आज जर आपण 600 झाडांचा हिशोब केला आणि ह्या पद्धतीने मार्केट जर भेटलं तर लाखो रुपये उत्पन्न शेतकरी यापासून घेऊ शकतो. सफेद जांभूळ म्हणजे हे एकदम खायला लोण्याच्या गोळ्यासारखं असतं. तसेच याची टेस्ट पण एकदम गोड आहे. याची कटिंग केल्या जाते. दुसरी गोष्ट, यातून शेतकरी लाखो रुपये उत्पन्न घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, यात काम अतिशय कमी आहे. खूप सुंदर याला फळांची लागवड झालेली आहे. सफेद जांभळाचं खूप आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे आणि हा मोठ्या प्रमाणात विकला जातो. याची मागणी पण चांगली आहे. यावर छाटणी केल्या जाते, स्प्रे केला जातो, याचं खत नियोजन केलं जातं. तर आपणास अधिक माहिती याविषयी अजून जाणून घ्यायची असेल तर आपण संपर्क करू शकता आणि याच्याविषयी छाटणी कशी करायची, याला खत नियोजन कसं करायचं, याला औषधांची फवारणी कशी करायची, याची सेटिंग कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला प्रॉपर माहिती पुरवली जाईल. सफेद जांभूळ, एक जांभूळ कमीत कमी 20 ग्रॅम ते 40 ग्रॅमपर्यंत बनतं. सुंदर असं फळ आहे.
झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, चला लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा.